माझं नाव सारा, माझं नाव प्रिया. आम्ही दोघं भाऊ, आम्ही दोघं भाऊ. सायकल नाही देऊ राहिला ते. मी नाही देत सायकल. मम्मी, सायकल नाही देऊ राहिला.
नाही देत आहे?
नाही.
मग आता? लागलं का त्याला? लागलं ना सारांश?
मी नाही मारलं.
दाखवू काय आहे तुझ्या हातात? दे, दे लवकर दे.
चावी नाही देत.
या चाबीसाठी भांडणं सुरू होते.
हो.
प्रियांश.
A few moments later.
कशासाठी भांडत होते?
चावीसाठी, चावीसाठी.
आता भांडायचं नाही. तू पहिले कोणी मारलं होतं दादाला? मग सॉरी बोल.
सॉरी, सॉरी. It's okay, दादा.
आता हग करा. व्हेरी गुड. भांडायचं नाही.
मम्मी, ते पण कुठं राहिलं?
तू काय लावलं हे? का लावली पण? तू गर्ल आहे, तू गर्ल आहे, बॉय आहे ना? मग बॉय लावतात का असं पायाला?
आता.
आता? आता कसं?
मम्मी.
हा.
तिथे गणपती बाप्पू उभा आहे.
हो.
हा, ते गणपती बाप्पा उभा आहे.
हो का रे पिल्लू?
त्यांना बघायला.
आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.